बातमी येते. भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष आणि बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस बरोबरची संभाव्य आघाडीची शक्यता मावळली असल्याची माहिती दिली. काँग्रेसला आम्ही 22 जागांचा प्रस्ताव दिला होता, परंतु तो त्यांनी मान्य केलेला नाही. काँग्रेसनं दिलेले सर्व प्रस्ताव आम्हाला अमान्य आहेत. अनेक ठिकाणी काँग्रेसकडे उमेदवार नाहीत. 15 तारखेला वंचित आघाडीचे सर्व उमेदवार जाहीर करू अशी घोषणा देखील प्रकाश आंबेडकरांनी केलेली आहे. गणेश सोनावणे यावेळेस आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय प्रकाश आंबेडकरांच्या या घोषणेनंतर काँग्रेसच्या गोटात देखील खळबळ माजली असेल.
हा स्नेहिल, बरोबर आहे. आज आंबेडकरांनी जे आहे सकाळी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांना प्रश्न विचारला गेला की बाबा आपली काँग्रेससोबत हातमिळवणी राहील का, की युती राहील का? तर त्यात त्यांनी सांगितलं की बाबा काँग्रेससोबत आम्ही काँग्रेसला 22 उमेदवार स्वीकारावे असे त्यांना विचार असतात. त्यांनी सांगितलं की आम्ही जे आहेत 22 उमेदवार स्वीकारण्यास काँग्रेसचा नकार त्यांनी दाखवलेला आहे. त्यामुळे आमच्या पार्टीतले नाही असं जे आहेत असं त्यांना वाटते. त्यामुळे त्यांनी काँग्रेससोबतची चर्चा जी आहे ती चर्चा पुढे जाईल असं त्यांना वाटत नाही. त्यामुळे जे आहेत काँग्रेससोबत हात मिळवणे त्यांचं हे आहे की त्यामुळे होऊ शकत नाही. पण जे आहे भूमिका मी 14 तारखेपर्यंत विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. विदर्भात दौरा संपल्यानंतर मी 15 तारखेला जे आहे ते मुंबईत जाईल. त्यानंतर मी 48 जागांची यादी संदर्भात चर्चा होईल असं त्यांनी सध्या सांगितलेलं आहे. पण त्यांना दुसरा प्रश्न केला की बा जर तुम्हाला जर काँग्रेसने जर संधी दिली आणि तुम्ही जर तिथं सोलापूर उभे राहिले आणि जर अकोल्यासाठी तुम्ही काय कराल, तर अकोल्यामध्ये म्हणजे माझ्या परिवारातला कुठलाही उमेदवार इथे उभा राहणार नाही अशी त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
अगदी गणेश, या ठिकाणी हीच खरं तर महत्वाची भूमिका होती, कारण सगळ्यांना असं वाटत होतं की अकोल्यामधून आंबेडकर कुटुंबियांपैकीच कोणीतरी उभं राहील आणि सोलापूरमधून स्वतः प्रकाश आंबेडकर लढतील.
हा स्नेहिल.
परंतु अकोल्यामध्ये आता मग नेमकं कोण उमेदवार उभा राहू शकतो? आणि काँग्रेसच्याकडे पाहिलं तर काँग्रेसला एक आशा होती, त्यांची आशा देखील अजूनही पल्लवित आहे, कारण 15 तारखेपर्यंत खरं तर ते पुढच्या उमेदवारांची नावं जी ती घोषित करणार आहेत.
हा स्नेहिल, 15 तारखेपर्यंत ती नावं घोषित करणार आहे. पण अजूनही हे आहे की अकोल्यावरून कोण इथे उभे राहणार, कारण कसं आहे की अकोला जे आहे हे बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी बाळासाहेब जे आहे तिथून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आता जे आहेत की सोलापूरवर सर्वांची नजर लागली आहे, कारण काल जे आहेत सोलापूरमध्ये फटाके फोडून जल्लोष करण्यात आलेला आहे. आणि पण महत्वाचं आहे की अकोल्यामधून कोण उभं राहणार हे तर अजून निश्चित नाही, कारण आता जे 15 तारखेनंतर ठरेल की.
अगदी, आणि आता त्यामुळे अकोल्यामधून नेमकं कोण उभं राहतं हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. परंतु प्रकाश आंबेडकरांच्या या निर्णयामुळे काँग्रेसच्या चिंता वाढल्या आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये. धन्यवाद गणेश, तुम्ही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.